अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे.
ते हे भारत पाटणकर येणार आहेत बहुतेक.
ती चौदा प्लस ह्याची शिक्षा वेगळी.
ह्याच आताच जन्मठेपच.
मग ती मुलगी संध्याकाळी तुझ्या घरात गेली होती का? ती दुकानात खाऊ आणायला आणि आपण
हा सर, ते ठिकाण आणि इथे वरील तारीख म्हणू नकोस, गेल्या महिन्यात म्हण इथं.
तिला विनयभंग केला होता. ठीक आहे सर.
आणि इथं वरील तारीख ठिकाणी म्हण कुठं.
हां.
रोल.
हा, बोला.
काल रात्री तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतननगर झो झोपडपट्टी येथे एक पंधरा वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती पावणे बाराच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आली. तिने सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलीस स्टेशनला पावणे बाराच्या दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवली, नोंदवण्यास तयार सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी दोन टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या. या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचं नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर दोन हजार अकरा साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस चौदा वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर दीड तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेऊन ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेत घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन बी एन एस कलम पासष्ट एक तसेच पोक्सो कलम चार व सहाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.
नाही, आ- आता सकाळीच आम्ही अ, मूक मोर्चा काढला आणि ही अत्यंत परत इथे आपल्या इथेच ही घटना घडली, त्यामुळे खरोखर मला मनापासून वाईट वाटतंय, कारण ही लोकांची प्रवृत्ती आता खराब झालेली आहे. त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या आता सगळ्यांनी आपण मिळून याचा लढा पुकारला पाहिजे. आणि आ, त्या जो आहे ज्यांनी बलात्कार केलाय तर त्याला खरं म्हणजे फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, तरच हे म्हणजे सगळ्यांच्या देखतच व्हायला पाहिजे मला वाटतं, त्याशिवाय याला आळा बसणार नाही.
काय आता अधिकाऱ्यांना भेटून आपण काय मागणी केलेली आहे?
ना अधिकाऱ्यांना भेटून आपण आता सांगितलंय की लवकरात लवकर म्हणजे त्याला शासन झालं पाहिजे, याचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे, नाहीतर ह्या घटना अशा घडतच राहणार.